नमस्कार, सुवर्णा सुईंग चॅनलवर आज बघूया कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची. मी व्हिडिओमध्ये कटिंग जरी 38 छातीच्या मापाप्रमाणे केलं असलं तरी इतर मापांसाठी कशा पद्धतीने कटिंग करायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर कटिंगला सुरुवात करूया. हे अस्तर आहे ज्याची मी उभी घडी घातली आहे आणि घडीची बाजू माझ्याकडे ठेवली आहे. ब्लाऊजची जितकी उंची असेल त्यात 1 इंच मार्जिनसाठी मिळवायचा. फुल बस्ट 38 इंच आहे, त्यामुळे 5.5 इंच शोल्डर घ्यायचं, मागे पुढे गळा असेल तर. जितकं शोल्डर घेतलं आहे त्यात अर्धा इंच मिळवून मुंड्याची खोली टाकायची. आता ही जी आडवी रेषा आखली आहे तिच्यावर आपल्याला अप्पर चेस्टचं माप टाकायचं आहे. इथं अप्पर चेस्ट आहे 36, 36चा चौथा भाग झाला 9 आणि त्याच्यापुढे आपण 1.5 इंच मार्जिन घेतलं आहे. कंबर आहे 34 इंच, त्याचा चौथा भाग झाला 8.5, त्याच्यापुढे 1 इंच टक्ससाठी मिळवायचं आणि त्याच्यापुढे 1.5 इंच मार्जिनसाठी. म्हणजेच तुमची जितकी कंबर असेल तिचा चौथा भाग करायचा, त्यात 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच मार्जिनसाठी मिळवायचं. मार्जिन सोडून हे जे काही अंतर आहे त्याच्याबरोबर मध्यभागी टक्स घ्यायचा. 5 ते 5.5 इंचाचा टक्स घेऊ शकता. या रेषेच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच असा मिळून आपला 1 इंचाचा टक्स शिवला जाईल. मागच्या भागासाठी ह्या कोपऱ्यातून 1 इंच घ्यायचं आणि मुंड्याचा आकार द्यायचा. आता आपल्याला हा जो मुंड्याचा घेर आलाय तो किती आलाय ते मोजून घ्यायचं. मी हे माप ब्लाऊजवर मोजलं होतं तर तिथं मुंडा घेर 9 इंच आला होता आणि इथं बरोबर 9 इंच आलेला आहे. शोल्डर पट्टी आपल्याला तयार 2.5 इंच पाहिजे, त्यात अर्धा इंच मिळून इथे 3 इंच घेतलं. मागचा गळा 9 इंच आहे, त्यात अर्धा इंच मिळवून 9.5 इंचावर गळा घेतला. गळ्याची रुंदी तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही 2.5, 3 किंवा 3.5 सुद्धा घेऊ शकता. जो कोणता गळ्याचा आकार आपल्याला द्यायचा असेल तो आपण ह्याच वेळी देऊन घेतो. हा टक्स शिवल्यानंतर हा बाजूचा भाग थोडा खाली उतरतो, तिरका होतो, त्याच्यामुळे आपण आत्ताच इथं 0.75 इंच वर घेऊन टक्सपर्यंत हे असं तिरकं जोडून घ्यायचं. मागच्या भागाची आकृती काढून झाली आहे. आता हे कटिंग करून झाल्यानंतर ह्याच्याच आधारे आपण पुढच्या भागाचं कटिंग डायरेक्ट कपड्यावर करणार आहोत. इथं गळ्याकडे असा 0.25 इंच उतार द्यायचा, म्हणजे शोल्डर उतरत नाहीत.
पलीकडच्या बाजूला मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे आपण हा मागचा भाग ठेवून घ्यायचा आहे. याच्या आधारे कटोरीच्या बाजूचा जो भाग असतो तो आपण कापणार आहोत. सध्यापुरती ही आकृती जशी आहे तशीच मी आखून घेते, फक्त गळ्याकडचा भाग आहे तिकडे आपण पुढच्या गळ्याचं माप टाकणार आहोत. इथे आपण 0.75 इंच वर घेतलं होतं, त्यामुळे 0.75 इंच खाली घेऊन ही सरळच रेषा आखून घ्यायची. पुढचा गळा आपल्याला 6 इंच पाहिजे, जितका गळा असेल त्यात अर्धा इंच मिळवून इथे माप टाकून घ्यायचं. हे माप मी ब्लाऊजवर मोजलं होतं तर त्याच्यामध्ये योगपट्टी 2 इंच आली होती, त्यामुळे या खालच्या रेषेपासून 2 इंच वरती योगपट्टीसाठी मी सोडून देते. तुमची जितकी योगपट्टी असेल तेवढी सोडून इथे रेषा आखून घ्यायची. फुलबस्ट आहे 38 इंच, त्याचा चौथा भाग अधिक 1 इंच म्हणजे 9.5 अधिक 1 10.5 इंचावर आपण ही टक्स लाईन आखून घेतली. 1.5 इंचावर ही मार्जिनची रेषासुद्धा आखून घ्यायची. जसं मागच्या भागाला 0.75 इंच वर घेतलं होतं तसंच इथे सुद्धा वर घ्यायचं आहे. यानंतर इकडे 1.5 इंच मार्जिनसाठी सोडून द्यायचं आणि इथून पुढचं हे जे अंतर आहे ते मापानुसार बदलतं, म्हणजे 28 ते 34 फुलबससाठी हे 2 इंच घ्यायचं, 36 आणि 38 फुलबससाठी 2.5 इंच, 40 आणि 42साठी 2.75 आणि 44 पासून पुढे सगळ्यांसाठी हे अंतर 3 इंच घ्यायचं. 38 फुलबससाठी मी इथं 2.5 इंच घेतलं आहे. हे अंतर सगळ्यांसाठी 2 इंच घ्यायचं आणि गळ्याच्या बाजूला 4.5 ते 5 इंचावर घेऊ शकतो. आता हा कटोरीचा आकार आपण आखून घेतला आणि त्याच्या पुढे अर्धा इंच त्याला शिवण्यासाठी मार्जिन म्हणून एक्स्ट्रा घ्यायचं. आणि हा आकार आपण मागच्या मुंढ्याप्रमाणे घेतला होता, तर पुढच्या भागासाठी त्याच्यापेक्षा 0.25 इंच आतमध्ये आपण हा आकार कापायचा असतो. हे मार्जिनसाठीचं अर्धा इंच घेतलं. डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना मागच्या भागाच्या आधाराने हा कटोरीच्या बाजूचा भाग कसा कापायचा हे आपण बघितलं. शिकवण्याची पद्धत समजत असेल, सोपी वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ह्याच्यानंतर आपल्याला योगपट्टी कापायची. योगपट्टी नेहमी आपण उभ्या कपड्यात कापायची असते. इथे उलट बाजूला दिसायला आणि समजायला सोपं जाईल. आपली ब्लाऊजवर योगपट्टी होती 2 इंच, तिच्यात अर्धा इंच मिळवून 2.5 इंच घेतलं. तुमची जितकी असेल त्यात अर्धा इंच मिळवून तुम्ही घ्यायचे. ही झाली योगपट्टीची उंची. रुंदी घेताना कमरेचा चौथा भाग अधिक 2 इंच घ्यायचं. 34चा चौथा भाग आला 8.5, त्यात 2 इंच मिळवून मी इथं 10.5 घेतलं.
आणि ह्या बाजूला आपली जी उंची आहे 2.5 इंच, त्यात 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. चॅनलच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिथेसुद्धा चॅनलला फॉलो करू शकता. यानंतर पलीकडची जी घडीची बाजू आहे त्या बाजूला मी कटोरीचं कटिंग करणार आहे. आपण कटोरीचं पेपर कटिंग कपड्यावर टाकतो तेव्हा ते नेहमी तिरक्या कपड्यावर टाकायचं असतं, त्यामुळे आपण इथे कटोरीसुद्धा तिरक्या कपड्यावरच कापणार आहोत. तर ह्या रेषेवर अशा पद्धतीने हा कडेचा भाग ठेवून घ्यायचा. हा भाग इथे ठेवताना तिरका तर ठेवायचा आहे, पण त्याचबरोबर त्याच्या बाहेर 1 इंच तरी कपडा एक्स्ट्रा राहील अशा पद्धतीने तो ठेवायचा. ही जी खालची रेषा आहे ती आपल्याला इथून पुढे सरळ आखून घ्यायची आहे. नुसत्या पट्टीने आखायला गेलं तर ती थोडी तिरकी जाऊ शकते, म्हणूनच अशी एखादी वही वगैरे घ्यायची आणि आपली ही जी मार्जिनची लाईन आहे त्यानुसार बरोबर काटकोनात येईल अशा पद्धतीने ठेवून ही रेषा सरळ आखून घ्यायची. ही आपली ओरिजिनल रेषा आहे आणि बाहेर आपण थोडंसं मार्जिन सोडलं होतं, तर मी ही अगदी लाईट आखून घेते कारण ह्याच्या अर्धा इंच बाहेर आपल्याला ही ओरिजिनल रेषा आखून घ्यायची आहे. म्हणजेच अर्धा इंच मार्जिन सोडून जी आपली मूळ रेषा आहे बरोबर तोच आकार इथं आपल्याला आखून घ्यायचा आहे. यानंतर ही आपली टक्स लाईन आहे ती सुद्धा बरोबर काटकोनात सरळ येईल अशा पद्धतीने आखून घ्यायची. अपर चेस्टचं मार्जिन सोडून तिथून पुढे अपर चेस्टचा चौथा भाग म्हणजेच 36चा चौथा भाग 9 इंच इथं मी टाकून घेतलं आणि त्यानंतर 9 इंचावर बरोबर इथं सरळ रेषा आखून घेतली. इथं आपलं पुढच्या गळ्याचं माप टाकून घेतलं 6 अधिक अर्धा इंच 6.5. थोडक्यात आपण पेपर कटिंगवर ज्या पद्धतीने आकृती काढून घेतो त्याच पद्धतीने आपण इथं कपड्यावर टाकतोय. या टक्स लाईनवर मार्जिन 1.5 इंच सोडून तिथून पुढे फुलबसचा चौथा भाग अधिक 0.75 इंच घ्यायचं. तुमची फुलबस जितकी किती असेल तिचा चौथा भाग करा आणि त्यात 0.75 इंच मिळवून ह्या रेषेवर टाकून घ्या. हे माप टाकल्यानंतर इथून खाली सरळ रेषा जोडून घ्यायची आणि त्यानंतर गळ्यापासून हे असं तिरकं इथे जोडून घ्यायचं.
या लाईनपासून कटोरीचा बरोबर मध्य काढून घ्यायचा. ही रेषा खाली सरळ जोडून घ्यायची आणि ह्याच्या खाली सगळ्या मापांसाठी 1.5 इंच घ्यायचं. यानंतर मी नेहमी सांगते तसं कटोरीच्या तळाचा बोटीसारखा खोलगट आकार देऊन घ्यायचा. एक प्रश्न मला कमेंटमध्ये नेहमी विचारला जातो की टक्सची रुंदी किती घ्यायची, तर टक्सची रुंदी फिक्स नसते. आपला हा जो खालचा भाग आहे तो आधी मोजून घ्यायचा मार्जिन सोडून. त्यानंतर ह्या रेषेवर कमरेचा चौथा भाग हे माप घ्यायचं, जे इथं आपलं 8.5 इंच आहे, आणि ते सोडून उरलेलं जेवढं अंतर आहे तेवढ्या रुंदीचा आपल्याला टक्स टाकायचा असतो. त्या अंतराचा बरोबर मध्य करायचा आणि दोन्ही बाजूला हे टक्स टाकून घ्यायचे. हा झाला ओरिजिनल टक्सचा आकार, पण तो शिवण्यासाठी आपल्याला मार्जिन पाहिजे, त्यामुळे त्याच्या आत अर्धा इंचावर आपण अजून एक त्रिकोण आखून घ्यायचा. या बाजूला आपल्याला हुक आणि आयपट्ट्या जोडायच्या असतात, त्यामुळे तिथं अर्धा इंचापेक्षा कमीच मार्जिन घ्यायचं. हा आपला कटोरीचा आकार तयार झालेला आहे. कटोरी बाजूच्या भागाला जोडण्यासाठी म्हणून मी इकडे अर्धा इंचापेक्षा थोडं कमी मार्जिन एक्स्ट्रा घेतलं. चॅनलवर सगळ्या प्रकारचे ब्लाऊज, ड्रेस, सलवारचे प्रकार असे बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. साड्यांपासून ड्रेस आणि गाऊन कसे बनवायचे त्याचेसुद्धा व्हिडिओज आहेत आणि त्या सगळ्या व्हिडिओजच्या लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. यानंतर खाली जो उरलेला भाग आहे त्याच्यात आपण बाही कटिंग करायची. बाहीचा जो सगळ्यात वरचा दंडघेर असतो त्याच्या अर्ध अधिक 1.5 इंच इतकी आपल्याला बाहीची रुंदी घ्यावी लागते. तर तेवढं अंतर मोजून तेवढ्याच अंतरावर मी कपड्याची बरोबर मध्यभागी घडी घालून घेतली. कमी माप असेल तर हे आहे तेवढ्या कपड्यामध्ये बरोबर पुरतं, नसेल तर थोडासा बाहेरच्या बाजूला आपल्याला जोड लावावा लागतो. इथं दंडघेराचा अर्धा अधिक 1.5 इंच घेऊन आपण घडी घातली तर साधारण 1.5 इंच कपडा कमी पडलाय, तो नंतर आपण जोडून घ्यायचा. इथं वरचा दंडघेर 15 इंच आहे, त्याच्या अर्ध 7.5 आणि बाहेर 1.5 इंच मार्जिन घेतलं. बाहीची लांबी आपल्याला 5.5 इंच पाहिजे, त्यात 1 इंच मिळवला. ह्या बाजूला पण बरोबर 6.5 इंच मोजलं, ही बाही लांबीची रेषा आखून घेतली. आणि 3.5 इंचावर मुंडाखोली घेतली. नवीन शिकणाऱ्यांसाठी कोणत्याही मापाची बाही कशी कटिंग करायची त्याचासुद्धा सेपरेट आणि सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आहे. बाहीची लांबी जिथं संपते तिथला दंडघेर आहे 14 इंच, त्याच्या अर्ध 7 आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच मार्जिन घेतलं.
बाहीच्या आकारानुसार हे कटिंग करून झाल्यानंतर मध्यभागी बरोबर असा नॉच द्यायचा. यानंतर बाही उघडून घ्यायची आणि ज्या बाजूला आपल्याला जोड लावावा लागणार आहे त्याच्या विरुद्ध बाजूला मी पुढच्या भागाचा खोल आकार आखून घेतला. शक्यतो जिकडे जोड नसेल तिकडेच मी पुढचा भाग कापत असते. शिवताना पुढचा भाग पटकन लक्षात यावा म्हणून पुढच्या भागालाच ह्या उलटच्या खुणा करून घ्यायच्या. आता बरोबर मध्यभागावर बाही फोल्ड केली, जिथं आपण नॉच मारला होता त्याच ठिकाणी. आता हा जो जोड आपल्याला लावायचा आहे तो साधारण 1.5 इंचाचा आहे. तर 2 इंच रुंदीची थोडी लांब पट्टी मी घेतली, म्हणजे ब्लाउज शिवताना ही पट्टी इथे जोडायची आणि आकारानुसार फक्त कटिंग करून घ्यायचं. अस्तरवर आपलं संपूर्ण ब्लाउजचं कटिंग करून झालेलं आहे. यानंतर हे सगळे भाग जसे आहेत तसेच मी मेन फॅब्रिकवर कापून घेत असते. मी कुठेही एक्स्ट्रा कापड वगैरे ठेवत नाही. तुम्हाला जर नेहमी एक्स्ट्रा कापड ठेवून कापायची सवय असेल तर तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा कापू शकता. फक्त मेन फॅब्रिकवर कापताना सुद्धा योगपट्टी उभ्या कपड्यामध्ये आणि कटोरी तिरक्या कपड्यामध्येच कापायची. कटोरी ब्लाऊजची अगदी व्यवस्थित फिनिशिंगने शिलाई कशी करायची त्याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. शिवाय 28 पासून ते 48 साईजपर्यंतचे कटोरी ब्लाउज कसे कटिंग करायचे ह्याचे स्वतंत्र व्हिडिओज पण चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्याची एक स्वतंत्र प्लेलिस्टच बनवलेली आहे आणि तिची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.